पुरुषांना नेहमी ने वाटायचे की सगळे सवलत फक्त महिलांनाच आहेत महिलांना इष्टी मध्ये हाफ तिकीट आहे पण काळजी करू नका आता सर्व पुरुषांना देखील सवलत मिळणार पण थांबा ही सवलत सर्व पुरुषांना मिळणार नाही यासाठी सरकारने एक अट ठेवलेली आहे ती अट नेमकी काय तसेच पुरुषांना सवलत मिळवण्यासाठी काही महत्वाची काळजी त्यांच्याकडे असण गरजेचं आहे ही योजनेची घोषणा झालेली आहे जिची सुरुवात एक जुलै पासून झालेली आहे पण बरेचशा पुरुषांना या योजनेविषयी माहिती नाही कारण दोन कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ही बस मधून सवलतीचा प्रवास करू शकता कोणतीही दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस मध्ये प्रवासामध्ये मिळणार आहे आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार आहे खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय काही वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं साल होता दोन हजार एकोणीस सरकारने घोषणा केली की राज्यातील सर्व महिलांना एसटी मध्ये प्रवास पन्नास टक्के मिळेल महिला सन्मान योजना या नावाने ही योजना ओळखली जाऊ लागली हा एक क्रांतिकारी निर्णय होता यामुळे महिलांना राज्यात कुठेही कधी प्रवास करण्यासाठी फक्त अर्धा तास अर्धच तिकीट लावू गेलं या योजनेचा परिणाम काय झाला ज्या महिला आर्थिक कारणामुळे किंवा इतर अडचणीमुळे घरावर पडायला कचरा धोर्या त्या आता मोकळेपणाने प्रवास करू लागल्या कोणी शिक्षणासाठी कोणी नोकरीसाठी कोणी आपल्या माहेरी जाण्यासाठी एसटी बस आणि महिला भरभरून व्हावं लागल्या एका अहवालानुसार या योजनेनंतर एसटी प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या पंचवीस टक्केने वाढली ही एक मोठी उपलब्ध होती पण पुरुषांचं काय त्यांचं सरकार काय करत विचार करत होत तेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत पण त्याआधी हे समजून घेऊ की कोणते हो का का दो। दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना देखील आता बस बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या हाटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय एसटीच्या आकडेवारी सांगते दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळात एस टीच्या उत्पन्नात तब्बल पंधरा टक्के वाढ झाली म्हणजे सवलत देऊनही महामंडळ फायद्यात राहिलं या यशाने सरकार आणि परिवहन विभागाचा आत्मविश्वास वाढला आता त्यासाठी देखील घोषणा केली पुरुषांच्या प्रतिक्रियेनंतर महिलांना मिळालेल्या या सवलतीचं सर्वत्र स्वागत झालं पण त्याच वेळी पुरुषांमध्ये देखील डबक्या आवाजात चर्चा देखील सुरू झाली चहाच्या टपरीवर बस स्टँडवर ऑफिस मध्ये मित्रांच्या गप्पा मध्ये एकच विषय असायचा सगळ्या योजना फक्त महिलांसाठीच आहेत का आम्ही काही पाप केले का आम्ही पण या राज्याचे नागरिक आहोत आम्ही पण कर भरतो मग आमच्यासाठी काहीच का नाही ही भावना अगदी स्वाभाविक होती रोज कामावर जाणारे नोकरदारापासून ते व्यवसाय करत देणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत सगळ्यांनाच वाटत होते की आम्हालाही प्रवासात थोडी सवलत मिळावी कुटुंबात प्रवासाला निघल्यानंतर पत्नीला अर्ध्या आणि आम्हाला पूर्ण दिकीट हा फरक कुठेतरी खटका होता हीच भावना मागणी हळूहळू जोर धरू लागली आणि याच मागणी नंतर सरकारला विचार करायला भाग पाडला आणि सवलत मिळवण्यासाठी काही अटे आहेत आता कोण कोणत्या अटे आहेत कोण कोणती दोन कागदपत्र आहेत जे की दाखवल्यानंतर तुम्हाला पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषाला देखील सवलत मिळणार खूप अतिशय महत्वाची माहिती आपण आता जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय सोशल मीडियावर तर यावर मिस योगचा पाऊस पडला अनेक पुरुषांनी परिवहन मंत्र्यांना आमदारांना पत्र लिहून अनेक भावना कळवल्या आम्हाला पन्नास टक्के नको फक्त निदान काहीतरी सवलत द्या अशी सामान्य अपेक्षा होती सरकार यावर सर्व प्रतिक्रियेत लक्ष ठेवून होत त्याची जाणीव होती की पुरुषांमध्ये असलेली ही भावना दुर्लक्ष करून चालणार नाही सरकारने यावर गांभीर्याने विचार करायला परिवहन विभागाच्या बैठकीमध्ये हा मुद्दा चर्चेला येऊ लागला सवलत काय होईल कोणत्या प्रकारची सवलत देता येईल ती सर सर्वांना द्यायची का काही विशिष्ट घटासाठी यावर खलबत राहायला सुरुवात झाली आणि दिवसो दिवस पुरुषांची वाढ होती लवकरच आपल्यासाठी काहीतरी चांगली बातमी तो दिवस अखेर उजळला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त परिवहन मंत्री प्रताप सरनाईक ती यांनी बसवली त्यांनी जाहीर केले की आता महिलाप्रमाणेच प्रमाणेच पुरुषांनाही एसटी प्रवासामध्ये सवलत मिळणार ही बातमी वारसाची पसरली आणि पुरुषांमध्ये देखील आनंदाची लहर पसरली पण थांबा या घोषणेतच काही अटी आणि नियम दडलेले आहेत कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळाली खूप महत्वाची माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय घोषणा झाली आनंद झाला पण खरी माहिती तर पुढे होती ही सवलत नेमकी किती कधी बसणं लागू झाली सर्वात महत्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला काय करावं लागलं आता बऱ्याच जणांना वाटले की एक जुलै म्हणजे मध्ये चढली की कंडक्टर आपल्याला सुट सुटेल पण तसं नाही याची प्रक्रिया खूप वेगळी आहे आणि तीच माहिती असल्यामुळे अनेक पुरुष योजनेपासून लाभापासून वंचित राहू शकतात सरकारने ही योजना जाहीर करताना एसटीच्या ज्येष्ठ नागरिकांना सवलत योजनेचा अभ्यास केला होता तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना एस टी मध्ये शंभर टक्के मोफत प्रवास मिळतो सुरुवातीला त्यासाठी ओळखीच कागदपत्र जसं की मतदान कार्ड पण त्यानंतर त्यामध्ये बदल केला आता ओरिजिनल आधार कार्ड सक्तीचं करण्यात आलं ज्यावर जा तुमची पूर्ण जन तारीख असणं आवश्यक आहे मग पुरुषांच्या या नवीन योजनेसाठी असंच काहीतरी विशेष कागदपत्र लागणार आहे का एखादा वेगळा अर्ज भरून द्यावा लागणार आहे का तहसील कार्यालयातून किंवा सरकारी कार्यालयातून काही प्रमाणपत्र काही कागदपत्रे लागणार आहेत का असे अनेक प्रश्न पुरुषाच्या मनामध्ये घरखोर लागले या सर्व प्रश्नाचे उत्तर आता आपल्याला मिळणार आहेत कारण कोणते दोन कागदपत्र आहेत की जे कागदपत्र दाखवल्यानंतर पुरुषांना आता बसमध्ये प्रवास मोफत मिळेल कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय म्हणजे सवलत तर मिळणारच आहे पण थोड्या प्रक्रियेनंतर आता महिला सारखीच योजना लागू झाली की वेगळी प्रक्रिया आहे याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आता पुरुषांना सुद्धा एस टीच्या मध्ये सवलत मिळणार आहे पण ही कशी सवलत मिळणार हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया सुरुवात एक जुलै दोन हजार पंचवीस केले आहे की पण ही सवलत एसटीच्या सगळ्या बसेस साठी आहे का म्हणजे सध्या लालपुरेतून निम आराम आणि शिवशाही पर्यंत सगळ्या गाड्या मध्ये सूट मिळेल का की फक्त काही विशेष प्रकारच्या बससाठी ही योजना मर्यादित आहे ही उत्सुकता सगळेला पोहोचली होती सरकारने घोषणा तर केली पण त्यातील काही बरकावे हळूहळू समोर ही थे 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 होते। जे हलु हलु एक सरळ योजना नव्हती तर यामध्ये एक ट्विस्ट होते काही नियम होते हे पाहणं अतिशय बंधनकार होते हे नियम पाळायला तुम्हाला बस चा कंडक्टर एक एक करून माहिती सांगणार नाही ही माहिती तुम्हाला स्वच्छ मिळवी लागणार आहे चला तर जास्त न धरता आपण हळूहळू या रहस्यमय पडदा उचलूया ही योजना काय आहे हे समजून घेण्याआधी पुन्हा एकदा तोच महत्वाचा प्रश्न कोणते दोन आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस मध्ये प्रवासामध्ये सवलत मिळणार की कोणत्या अट्टी मध्ये बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप महत्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय कल्पना करा की तुमच्या गावी जाण्यासाठी बस स्टँडवर तुम्ही पोहोचला आहात तुम्ही बस मध्ये चढता आणि कंडक्टरला तुमच्या तिकीटवर सवलत द्यायची विनंती करता पण कंडक्टर तुम्हाला सांगतो की साहेब अशी कोणतीही सवलत डायरेक्ट मिळत नाही तुमचा चेहरा पडतो तुम्हाला वाटतं की ही घोषणा खोटी आहे पण थांबा पोचणं खोटी नाही तुमची माहिती अपुरे हीच अपुरी माहिती तुम्हाला लाभापासून दूर ठेवू शकते म्हणूनच हा तपशील शेवटपर्यंत ऐकणं खूप महत्वाचं आहे कारण यातच रस्ते दडले ही सवलत कशी मिळवायची ही प्रक्रिया थोडी वेगळी आहे पण आजी बात अवघड नाही फक्त ती आपल्याला माहित असायला हवी एस टी महामंडळ ही योजना जाहीर करताना प्रवासांची संख्या वाढवण्याचा उद्देश ठेवलं होतं महिलांना सवलत दिल्यावर प्रवासी तर वाढले उत्पन्न देखील वाढलं आता पुरुषांना देखील सवलत देऊन विशेष त्या प्रवाशांना आकर्षित करण्याची आहे जे खाजगी बस इतर पर्यायाचा विचार करतात त्यामुळे एस टीला फायदाच होणार आहे पण हा फायदा घेण्यासाठी तुम्हाला आम्हाला ती अट पूर्ण करावी लागेल कोणते दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर आता पुरुषांना बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे आणि कोणत्या आधीच बसल्यानंतर पुरुषांना ही सवलत मिळणार आहे खूप माहिती महत्वाची माहिती आपण जाणून घेतोय ही घोषणा अनेक जाहीर झाल्यानंतर अनेकांना वाटले की महिला प्रमाणे पन्नास टक्के सवलत मिळेल पण तसं नाही काहींना वाटले की किमान पंचवीस टक्के पण सरकारने एक वेगळाच ही सवलत हे ऐकून काहीना आनंद होईल तर काहीना थोडीशी निराशा होईल पण सवलत ही आहे की एक तर एक जुलै दोन हजार पंचवीस पासून ही तारीख गेलेली आहे आणि हे ऐतिहासिक योजना सुरू देखील झाली आहे पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जी कागदपत्र आहेत ती सोबत ठेवा लागतील त्याबद्दल आता काय बोलणार आहोत तुमच्या मनात अजून एक प्रश्न तेच आला असेल पण कोणती बस किती टक्के सूट आणि कोणती कागद आपण या पार्श्वभूमीच्या फेऱ्यातून बाहेर पडून थेट मुद्द्यावर येऊया आता वेळ आले ते तुम्ही इतक्या वेळेपासून वाट पाहत चला तर मग जाणून घेऊया कोणती दोन कागदवर आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे कोणत्या अट्टीवर बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार आहे खूप महत्वाची माहिती आपण आता जाणून घेऊया तर लक्ष बरू आहे का परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केल्यानुसार सवलत कोणत्या बससाठी आहे हे देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे सवलत एस टीच्या सर्व बसेस साठी नाही ही सवलत फक्त लांब पोल्याच्या बसेससाठी लागू आहे उदाहरणार्थ अशिवने आणि इतर वाद एसी शिवशाही बसेस सध्या लाल लालपणे किंवा नीम आराम बसेस मध्ये ही सवलत मिळणार आहे ज्याचा लांब पल्ला म्हणजे काय तर साधारणपणे पुणे ते मुंबई पुणे ते नाशिक मुंबई ते औरंगाबाद नागपूर ते पुणे अशा मार्गावर जाणाऱ्या बसेस तुम्ही जर राज्याच्या बाहेर जात असाल उदाहरणार्थ पुणेहून बेंगलोरला तर महाराष्ट्राच्या हद्दी तिकीटावर तिकिटावर तुम्हाला सवलत लागू होईल आता येतो सर्वात महत्वाचा प्रश्न ती दोन कागद कोणती ती अट काय तर इथे खरा टेस्ट आहे पहिली आणि सर्वात मोठी अट आहे ही सवलत तुम्हाला बसेस तिकीट काढल्यानंतर मिळणार नाही ही सवलत फक्त आणि फक्त आगाऊ आरक्षण ऑनलाईन तिकीट बुक करावं लागेल आता त्या दोन तुम्हाला यासाठी कोणते वेगळं प्रमाणपत्र अर्ज लागणार नाही दोन तुमचा ओरिजिनल आधार कार्ड हे कशासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का हे सिद्ध करण्यासाठी ही योजना महाराष्ट्राने फक्त महाराष्ट्रातील पुरुषांसाठी आहे आणि दोन तुमचा आगाऊ बुकिंग केलेलं तिकीट ते तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलं आहे का ते ते मदेश। मदेश के तर कोणते दोन कागद आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस मध्ये प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे तर उत्तर आहे तुमचं आधार कार्ड आणि तुमचं ऍडव्हान्स बुकिंग केलेलं तिकीट आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर ऑनलाईन बुक कराल आता प्रक्रियेमध्ये सविस्तरपणे समजून घ्या पायरी एक तुम्हाला तुम्हा तुमच्या मोबाईल मध्ये किंवा कम्प्युटरवर एम एम एस आर टी सी च्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच एम एस आर टी सी फीड वरून महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन किंवा त्यांच्या मोबाईल ॲप वर जायचंय पायरी दोन तिथे तुम्हाला तुमच्या प्रवासाचा मार्ग म्हणजे पुणे ते मुंबई तारीख आणि वेळ निवडून तुम्हाला ई शिवनेर किंवा प्रीमियम बस निवडायची पायरी नंबर तीन जेव्हा तुम्हाला प्रवाशाची माहिती भराल तेव्हा पुरुष प्रवासी निवडल्यानंतर तुम्हाला तिकीटच्या दरामध्ये पंधरा टक्के सवलत आपोआप लागू झालेली दिसेल उदाहरणार्थ तिकीट तुम्हाला शंभर रुपयाचं असेल तर तुम्हाला पंधरा रुपये सूट मिळेल आणि फक्त पंच्याऐंशी रुपये तुम्हाला भरावे लागतील पायरी नंबर चार पैसे मुझा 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 हे पैसे ऑनलाईन भरा आणि तुमचं तिकीट बुक करा आणि पहिली पाच सर्व नंबर सगळ्यात महत्वाचे प्रवासाच्या दिवशी कंडक्टर आल्यानंतर ओळख पटवण्यासाठी दाखवणं बंधन करायचं या दोन गोष्टी तपासल्यानंतरच तुमचा प्रवास सोय मारला जाईल एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही जर रेड बस किंवा इतर कोणत्याही खासगी ऍप वरून तिकीट बुक केलं तर त्यावर ही सवलत मिळेल की नाही याची खात्री नाही त्यामुळे सर्वाधिक सुरक्षित मार्ग म्हणजे एक एम आर टी सी ची अधिकृत वेबसाइट आहे किंवा ॲपवरूनच बुकिंग करना आते